13 मे रोजी मतदान करायला घराबाहेर पडा, जिल्हा निवडणूक अधिकारी यांचे कळकळीचे आवाहन. सोमवार दिनांक 13 मे रोजी बीड लोकसभा मतदारसंघात मतदान असून मतदान करण्यासाठी मतदार नागरिकांनी घराबाहेर पडावे, असे कळकळीचे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी आज मतदान जनजागृतीसाठी आयोजित सायकल रॅलीच्या समापन कार्यक्रमात केले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथून मतदारामध्ये मतदानाचा जागर करण्यासाठी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले, त्यावेळी त्या बोलत होत्या. खर्च निरीक्षक सुशांत कुमार बिस्वा हे मतदार जागृत सायकल रॅलीचे समापन कार्यक्रमात आवर्जून उपस्थित होते. आज बीड लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा बीड, केज, माजलगाव, आष्टी, परळी, गेवराई या विधानसभा मतदारसंघामध्ये ही सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीला मतदार नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. त्या पुढे म्हणाल्या, बीड लोकसभा मतदारसंघातील जिल्हा प्रशासनातील अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा परिषद पोलीस विभागातील सर्वच अधिकारी कर्मचारी जवळपास 15,000 विविध शासकीय सेवेतील अधिकारी कर्मचारी दिवसरात्र निवडणुकीच्या विविध जबाबदारीचे वहन करत आहात. ही जबाबदारी मतदार नागरिक मतदान करण्यासाठी पार पाडित आहेत. मतदारांनी सोमवारी दिनांक 13 मे रोजी घराबाहेर पडून मतदान करावे, मतदानाचा आपला हक्क बजवावा, असे कळकळीचे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी यांनी मतदान जागृतीची शपथ दिली.
लोकशाहीवर आमचा विश्वास असल्याने आमच्या देशाची लोकशाही परंपरा मुक्त, निष्पक्ष व शांततापूर्ण निवडणुकांचा दर्जा उचलून धरू, तसेच प्रत्येक निवडणुकीत निर्भय.